हा का हा का इकडं इकडं चालू झाली तो तयारी.
सोडा.
काय दाखवायला लागली मला? हा बघ माझ्या लेकराने दोन्ही पोरांनी कसली तयारी केली बाय. नवऱ्याला तर अजिबात सुद्धा काळजी नाही जरा सुद्धा. पोरांनी केक आणला, परत ती तयारी करायला लागली, ती सगळं ती उडवायचं आणलं. हाय का बापाला ध्यान अजून तरी यायचं गावातनं? कुठं जाऊन बसत ती पण बड्डे हाय का नाही ध्यानात ते सुद्धा माहिती नाही.
आता काम
बघ की बापी पाहिले ते का बघ बघ जाऊन बाहेर बीर कामावर येऊन केक आणला जाऊन त्यांनी, माहिती का? बापाला काय हाय का तसलं याड? कामावर आलं गेलं तयार होऊन गावात लगेचच. येते का बघ की गावात ना काय तो हाय का याड बीड जरा लवकर यायचं गावातनं. बघ जरा बघ, सगळी तयारी मॅच करायची एकटीनं.
काय झालं? हा
कुठं काय झालंय हाय का ध्यानात तुमच्या?
काय आरडाय झालंय का?
हा पोरीचा बर्थडे हाय, या ओ करावा लवकर.
करा काय झालंय? हा तुम्हाला माहित आहे ना मी रोज गाव जातो, माहित आहे ना?
दररोज गावात आता एक दिवस नाही गेलं म्हणून बिघडलं बाई तुमचं.
काय झालं मग? हा काय झालं?
बघा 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 जरा बघा, इकडे या इकडे या इकडे या इकडे चला तुम्ही आतमध्ये चला की आतमध्ये.
काय बघा? हा काय बघा आता बघायचं काय बघायसारखं आहे?
बघा हे बघा, लेकरांनी कामावर येऊन एवढी सगळी तयारी केली आहे. हाय का तुम्हाला याडी बीड काय जरा तरी?
कोणी खर्च केला?
पोरानं केलाय.
मला विचारलं होतं का?
मला तुम्हाला काय विचारायचंय बर्थडेचं? तुम्ही गेला की सकाळी तोंड वाकडं करून गावात लगी.
आता तोंड वाकडं करायसारखं काय त्याच्यात?
मग
आता आपल्याला बड्डे करायचा नाही हे असं आपलं माझ्या डोक्यात असते, मी काय लय डोक्यात घेत नाही विषय. हा पण बंद कर.
डोकंच खाता हो तुम्ही. सकाळी पण गेलं खाऊन लगेच कामावर. काय तुम्हाला सगळं वेळ लावू काय जरा तरी.
आता काम बुडवून चालतंय का? काम बुडवून चालतंय का? हा
अजून वरनं म्हणता मला विचारलं का तुम्हाला काय विचारायचं होतं नेमकं? अजून काय विचारायचं होतं तुम्हाला?
बर हा बर
हा लेकरानं आणला जाऊन केक आणला, काय म्हणताय का? आणलं बरं झालं, लगेच तटाई चालू केलंय तुम्ही आल्यापासून लगेचच.
चालायचं नाही चालत शांततेनं.
मग फ्रेश ब्रिज झालं, हात पाय धुतलं, तोंडाला पावडर बिवडर लावली आणि गेलं गावात लगेचच.
आणि मग ती रोजच आहे की माझं, आता ती काय नवीन आहे काय?
नशीब आज तरी लवकर आलाय तुम्ही, आता मी फोन केल्याशिवाय तुम्ही येतच नाही गावात.
मग आता घरी तर काय स्वयंपाक होतो काय? आता स्वयंपाक करू का घरी येऊन मी? हा माझ्या कसं काय मग
तुम्हाला स्वयंपाक करा म्हणत नाही, बसावा जरा संध्याकाळचा येऊन जरा जवळ बाकी माणसांजवळ ही बसावा, सगळी एकत्र गप्पा बिप्पा मारावे त्या. हा भुसभुसत जात कवा संध्याकाळी दहा वाजता
मग असतोच की संध्याकाळी मी काय पाठवत होतो का घरी? हा मग तेच की दहा वाजता सकाळी आहे कामावर जातोय येतोय. हा
काय सकाळी पण सात वाजले की उगवले की गावात पडताय लगेच जाताय गावात निघून तुम्ही.
बरं असू दे. आता काय केलंय मला सांगा सांगचाल का? म्हणजे काय काय नियोजन केलंय काय?
इकडे या या इकडं या इकडं.
हा
हे बघा लेकराने हो का हे लावलं, परत हो का हे आणलंय असलं चमकीचं, हे बम आणलाय उडवायचा.
लगा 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 घरच काय काय आणलं सगळं? हा बघा
आहे का तुम्हाला याड जरा तरी?
पोरं माझ्या आधी तयारी करून ओके झालाय, मग कशाला नको म्हणते?
मग त्याला काळजी आहे, तुम्हाला हाय वय?
अरे मला ती आवडत नाही गोष्ट, म्हणून मी ती घेत नाही, करत नाही.
काय आवडत नाही करते तर कुणास ठाऊक सारखं तरी. कुठल्या काळात जन्मले ते काय माहिती, कुठल्या काळात जन्मलाय काय माहिती तुम्ही.
हा अरे मग ह्याच काळातला आहे की, पण ते आपल्याला नाही. ते मला माझा तर वाढदिवस कधी बघितला का तुम्ही?
आताच्या काळातली तुमच्या नाही ती असली अर्ध्या डोक्याची.
असं झालंय काय? अरे अगं बायको, हो मला वाढदिवस मी माझा कधी बघितला का तुम्ही आतापर्यंत? जन्मल्यापासून आतापर्यंत लग्न झालं.
तुमचा बर्थडे करायचा आहे का?
अरे पण केला का मी? केलाय का?
करायचा आहे का? करायचा आहे का? तुमचा बर्थडे मी करते चला.
अरे काय बायको, माझा बर्थडे तू करणार का?
नाही नाही तुमचा बर्थडे मीच करते आता. हा करणार, तिथंच करणार.
कुठं, कसा कसा करणार?
कसा म्हणजे ही काय असलं आणून वाजवायचं आणून
मग दिवाळीचा फटाकडा वाजायला चालू की दिवस, तवाच हे करायचा वाढदिवस हाय म्हणायचं.
तुमचा नाही, तुमचा बर्थडे मीच करते आता. मग कळलं मग.
बघा कधी माझी तारीख, ते जन्मतारीख माहिती आहे का तुला?
हा करणारच आहे, करणार तुमच्या का बघते की मी आधार कार्डावर.
अरे आधार कार्ड खोटी आहे ती, तवाची खरी नाही ती.
काय डोकं खाते ते काय माहिती बाया.
हा अरे
तुम्हाला बर्थडे करायचा आहे का नाही सांगा मला.
होय
हा थांबायचं आहे का नाही तुम्हाला इथे, का जायचंय तुम्हाला?
करा, चला असू दे.
कुठं चाललं की आता तर आला नंतर ते निघालं माघारी. थांबा इथं.
बर
ते पोरानं केक. आता वाढदिवस नीट वणी जरा साजरा करूया पोरीचा. आता भांडाय सारखं साधा नका, तुमचं भांडत असतं या.
करा का? मी काय नको म्हणलोय काय? मी काय नको म्हणलोय काय मग?
बसायचं आणलाय केक.
बरं राहू दे मग, करा मग, करतो मी.
आ, कुठं चाललाय तुम्ही? हा थांबा की.
इथं थांबतो की मग आता काय खांद्यावर बसू काय?
हा मग तीच सांगितलंय तुम्हाला, थांबा इथं.